मित्रमैत्रिणींनो नमस्कार. खरोखर राहुल गांधी यांनी या सरकारच्या नाकी नऊ आणलेले आहेत. आज तर पेपरमध्ये खूप मोठं आर्टिकलच आलंय. याचं टायटल बघा काय आहे, राहुल गांधींच्या दबावामध्ये मोदी सरकार. <laughs> आता तुम्हाला हे आश्चर्य वाटलं असेल की इतका दबाव कसा काय घेतला. खरोखर खोटारड्या लोकांना खऱ्या लोकांची कायम भीती असते, तसाच हा प्रकार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राहुल गांधी यांनी याच्या आधी कुठल्या अशा पाच गोष्टी होत्या ज्या सांगितल्या होत्या आणि त्या तंतोतंत खऱ्या झाल्या आणि आज अख्ख्या देशाला ते ॲक्सेप्ट करावं लागलं की होय, राहुल गांधी बरोबर बोलत होते. अशा कोणत्या गोष्टी आहेत ते पाहूया. याशिवाय राहुल गांधी आता जे काय बोलतायत, राहुल गांधींनी श्वास जरी घेतला तरी त्याला उत्तर द्यायला भाजपमधले सगळेच्या सगळे पुढे येतात. अहो खरंच परवाच्या दिवशी राहुल गांधींनी एक लेख काय लिहिला, त्याच्या दुसऱ्याच दिवशी Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दुसऱ्या दिवशी त्यांना उत्तर देत आहेत. बरं, राहुल गांधींनी लेख इलेक्शन कमिशनला लिहिला तर देवेंद्र फडणवीसांनी मध्ये पडायची काहीच गरज नव्हती. इलेक्शन कमिशनचे वकील आहेत का देवेंद्र फडणवीस? नाही. तरीही देवेंद्र फडणवीसांनी रातोरात लेख लिहून काढला. म्हणजे आज राहुल गांधींचा लेख काय आला, रात्रभरातून देवेंद्र फडणवीसांनी लेख लिहिला आणि दुसऱ्या दिवशी छापून पण आला सगळीकडे. आता त्याच्यामध्ये फडणवीसांनी काहीच्या काही उत्तरं दिलेली आहेत आणि अर्ध्या प्रश्नांची उत्तरच दिलेली नाही आहे. याच्यावर मी काल व्हिडिओ बनवलेला होता, तो नीट बघून घ्या. पण राहुल गांधींच्या अशा कोणत्या गोष्टी होत्या की ज्या खऱ्या ठरलेल्या आहेत? तर सगळ्यात पहिली आणि लेटेस्ट ज्याची चर्चा चालू आहे ती म्हणजे विजय माल्याची केस. हा विजय माल्या इतका मोठा अब्जाधीश, भारतातल्या बँकांकडून त्याने कर्ज घेतलं, इथे बिझनेस केला. सुरुवातीला इथल्या सरकारला वाटलं की हे बिझनेस करताय चांगलं आहे, पण नंतर घपले गेले घपले गेले आणि हा विजय माल्या पळून गेला दोन हजार सोळा साली. तेव्हा राहुल गांधी तो गेल्याबरोबर हे म्हणला होता राहुल गांधी की विजय माल्या पळून जाण्यामध्ये मोदी सरकारचा हात आहे. डायरेक्ट हे म्हटलं होते राहुल गांधींनी. तेव्हा लोकांनी दुर्लक्ष केलं, हा काय पप्पू काय काहीतरी बोलतो, ह्याला काय कळतं का. आता परवाच्या दिवशी विजय माल्यानी पॉडकास्टमध्ये काय सांगितलं, त्या पॉडकास्टमध्ये विजय माल्या म्हणतो, मी ज्या दिवशी निघालो होतो एअरपोर्टवर जायच्या आधी मी तेव्हाचे फायनान्स मिनिस्टर अरुण जेटली, भाजपचे जे फायनान्स मिनिस्टर आहे अरुण जेटलींना मी सांगून गेलो, मी त्यांना बोलून गेलो, हे आज विजय माल्यानी सांगितलं. इव्हन तेव्हा सुद्धा अरुण जेटली म्हणाले की आम्ही नाही भेटलो, भाजप सुद्धा म्हणत राहिले की नाही नाही असं काही झालेलं नाही आहे. आणि मग काँग्रेसच्या एका नेत्यांनी सांगितले की अहो मी या दोघांना पाहिलंय त्या सभागृहामध्ये, त्याच दिवशी पाहिलेलं आहे. असं जेव्हा एक फोटो व्हायरल झाला की हे बघा हे दोघं जण तर भेटलेले आहेत, मग तेव्हा त्यांना सारवा सारव करावं लागली की हा हा नाही ठीक आहे, ते आम्ही असंच भेटलो होतो वगैरे म्हणून. आणि आज परत एकदा विजय माल्यांनी कालच सांगितलं की येस मी फायनान्स मिनिस्टरला भेटलो. म्हणजे काय सांगून गेलेले आहेत, या सरकारला हे सांगितलंय की हा पैसे खाणारा माणूस पळून जाणार आहे, आता याचे पैसे कधीच येणार नाहीयेत.
ते पैसे जनतेचे पैसे होते आणि तो पळून गेला, हे राहुल गांधी म्हणाले, ते खरं निघालं. दुसरं राहुल गांधींनी जे सांगितलेलं आहे ते म्हणजे कास्ट सेन्सस. राहुल गांधी गेल्या दोन वर्षापासून सगळीकडे हे सांगत होते की जाती आधारित जनगणना होणं हे गरजेचं आहे, ते झालं तरच सगळ्यांना न्याय मिळेल. तेव्हा हे सगळेजण झाडून म्हणत होते बटेंगे तो कटेंगे, हिंदू को एक रहना है, वेगवेगळ्या जातींमध्ये बटायचं नाही आहे. आणि राहुल गांधीला काय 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 बोलले इलेक्शनच्या वेळेला. आणि आता मागच्या महिन्यामध्ये ह्या सरकारने मान्य केले की आम्ही कास्ट सेन्सस करणार. मग म्हणजे काय, राहुल गांधी जे बोलत होते ते एकदम बरोबर होतं, हे यांना मान्यच करावं लागलेलं आहे. तिसरी गोष्ट ऑपरेशन सिंदूरची. ऑपरेशन सिंदूर झालं, राहुल गांधींनी आर्मीच्या आर्मीला शुभेच्छा दिल्या, प्राऊड ऑफ इंडियन आर्मी म्हणून ट्विट केलं. पण हे सगळं झाल्याच्या नंतर कधीही अशा गोष्टी होतात तेव्हा बातम्या येतात की आपले किती सैनिक गेले, त्यांचे किती गेले. या वेळेला अशा बातम्या आल्याच नाही की आपले किती सैनिक गेले, आपले काही विमानं पडले का. हे यायला पाहिजे, कारण की हे कळलं पाहिजे ना, ते सैनिक काही माणसं नाही आहेत का, त्यांच्या घरच्या लोकांना माहीतच नाहीये म्हणजे ह्यांचं काय होतंय, देशालाही माहीत झालं पाहिजे. अशा बातम्या आल्या नाही. राहुल गांधींनी विचारलं की प्लीज सांगा आपलं किती नुकसान झालेलं आहे, आर्मीचं नुकसान झालं असेल तर त्याच्याविषयीची काय तरतूद सरकार करत आहे, म्हणून त्यांनी प्रश्न विचारले. तर त्यांना ह्या लोकांनी बदनाम केलं, म्हणे ऑपरेशन सिंदूरवर टीका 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 करत होते ते. ते हे विचारत होते किती सैनिक गेले आणि त्यांच्याविषयी तुम्ही काय केलं मग त्या सैनिकांच्या घरच्यांच्यासाठी, राफेल पडले का, ह्या राफेलमध्ये घोळ आहे, याच्या बनावटीमध्येच इम्प्युरिटी आहे, हेही राहुल गांधी म्हणत होते, पण ह्यांनी मान्य नाही केलं. शेवटी परवाच्या दिवशी संरक्षण दल प्रमुख म्हणाले की हो आपले विमानं पडले. म्हणजे बाहेर देशात जाऊन ते पॉडकास्टमध्ये देतात, इथले पत्रकार तर प्रश्नही विचारत नाही त्यांना. म्हणजे शेवटी त्यांनी मान्य केलं की आपलं पडलं, पण नेमकं किती पडले हे त्या पत्रकारांनी विचारलं नाही, हे कळलं पाहिजे ना. आणि पडलं असेल तर काय बिघाड राहिला, काय दुरुस्त करता येईल का, हेही कळलं पाहिजे. पण नाही. तर मुद्दा काय आहे की हे प्रश्न जे राहुल गांधींनी विचारलं त्याच्या चार दिवसानंतर उत्तर संरक्षण मंत्र्यांनी दिलं. हवाई दल प्रमुख परवाच्या दिवशीच म्हणाले की आपण जे प्रॉमिस करतो ते तर होतच नाही, आमच्याकडे इन्स्ट्रुमेंटच येत नाही, डिव्हायसेस येत नाही, अद्ययावत टेक्नॉलॉजी पटकन येऊच शकत नाही, आम्ही पुरवूच शकत नाही. हे हवाई दल प्रमुख म्हणत असेल म्हणजे तुम्ही बघा ना, ह्या सैनिकांचं ते म्हणजे त्यांचा जीव आहे जो, म्हणजे त्यांच्या जीवाची काहीच किंमत नाहीये. त्यांच्याकडे तुम्ही असे बंदुका असे हे देतच नाहीयेत की जे क्विक काम करेल किंवा जे त्यांच्या प्रोटेक्शनसाठी कामी येईल. तर हे काय आहे, हे आर्मी सोबत केलेली गद्दारीच आहे ना. आणि राहुल गांधींनी प्रश्न जे विचारले ते एकदम बरोबर होते. पुढचा राहुल गांधींचा मुद्दा जो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अदानी.
अरे किती वर्ष झाले, पाच सहा वर्षापासून राहुल गांधी सतत हे म्हणताय की हे मोदी अदानीचे मित्र आहेत आणि ते अदानीसाठी काम करतात. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की हे कुठेही गेले तरी पहिले हे बघतात की अदानीचा कसा फायदा होईल, अदानीला काही मी कॉन्ट्रॅक्ट देऊ शकतो का. जसं काही घरची कंपनी असली की नाही का, काही लोक ते तुम्हाला मंदिरात गेले की ते बोलव बोलवत असतात, आमच्या दुकानात या, आमच्या दुकानात या. हे अशा प्रकारे केलंय. केनियाच्या त्या फॉर्मर प्राईम मिनिस्टरनी तर सांगितलं की मोदी इथे आले होते तेव्हा आम्हाला असं वाटलं की हे बहुतेक या कंपनीचे हे आहेत, कारण की ते इतकं सांगत होते की ह्या कंपनीला तुमच्याकडे रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर बनवायला कॉन्ट्रॅक्ट द्या. त्या कंपनीचे ते म्हणजे एकाच कंपनीचं आणि हे करत होते. याच्याशिवाय आपल्याला माहिती आहे की सरकारी कंपनी एल आय सी ही अदानीमध्ये इन्व्हेस्ट करतात. अदानीचे शेअर जे कोणीच घेत नव्हते ते एल आय सीनी घेतलेले आहेत. ही बातमी बघा. किंवा भारतामधले मेजर पोर्ट्स अदानीने घेतलेले आहेत. मेजर एअरपोर्ट्स जे अदानी कधीच एअरपोर्टमध्ये नव्हती, कायदा बदलला आणि अशी कंपनी येऊ शकते जी एअरपोर्टमध्ये नव्हती असा कायदा केला आणि अदानींनी प्राईम एअरपोर्ट्स जे आहेत ते अक्वायर केले. त्याच्यानंतर हिंडनबर्ग रिपोर्ट आला आणि कितीतरी लोकांचं कंबरडं मोडलं, शेअरमध्ये नुकसान झालं. हे शेअर होल्डर लोकांना माहिती आहे. हे का झालं? हिंडनबर्ग रिपोर्टनी काय सांगितलं की हे खूप मोठा घोळ करत आहे, स्वतःच प्राइसेस वाढवत आहे, स्वतःच मार्केटमध्ये हाईप क्रिएट करत आहे. अशा सगळ्या गोष्टी. आणि तुम्हाला माहिती आहे की Maharashtra तले मुंबईमधलं धारावी असेल किंवा मोठ्या मोठ्या जागा अदानीला अशा रुपया रुपयावर भाड्यावर दिलेल्या आहेत. हे एक. त्याच्यानंतर फार्म लॉ, शेतकरी कायदे जे आले होते, राहुल गांधी म्हणाले होते की हे अँटी फार्मर आहे, शेतकरी विरोधी आहे. तेव्हा मोदी, भाजप सगळेजण राहुल गांधीला शिव्या घालत होते, ह्यात काय चांगलं दिसतच नाही वगैरे वगैरे. शेवटी मोदींना हे कायदे मागे घ्यावे लागले. माफी मागितली शेतकऱ्यांची की मेरी तपस्या में कमी रह गई, म्हणजे मान्य करावं लागलं की होय बाबा हो, बरोबर आहे, चुकलंय आमचं. डिमॉनिटायझेशन तेव्हा सुद्धा राहुल गांधी म्हणाले होते की ही जी नोटबंदी आहे कशासाठी म्हणले होते, आणलं का, काळा पैसा आणणार, त्यांनी भ्रष्टाचार खतम होणार. झालाय का भ्रष्टाचार? संपलाय का? नाही संपला, वाढलाय भ्रष्टाचार. तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पैसा लागतो आज कामं करून घ्यायला. तर हे डिमॉनिटायझेशन झालं तेव्हा राहुल गांधी म्हणत होते की ह्यांनी कंबरडं मोडणार मोडणार आहे छोट्या लोकांचं, आणि ते झालं. छोटे छोटे जे बिझनेस होते ना बंद पडले. मला माहिती आहे, आमचा पण एक गोष्ट सुरू होती की ती आम्ही बंद केली दीड वर्ष, कारण की बंदच ठेवावी लागली. अशा खूप लोकांचं नुकसान झालं डिमॉनिटायझेशनमध्ये. आणि डिमॉनिटायझेशन कोणासाठी झालं? पेटीएमचा जो मालक आहे ना त्याच्यासाठी. शेवटी पेटीएम लोक तेव्हा वापरायला लागले, ते इतकं मोठं झालं मोठं झालं आणि नंतर आता त्याच्यावर बंदी आली. का? तर त्यांनी खूप मोठा घपला केला म्हणून. म्हणजे ह्या लोकांसाठी मोदीजी काम करतात. बी एस एन एल खड्ड्यात घातली आणि जिओ वापरा म्हणून मोदी तारीफ करतात. म्हणून राहुल गांधी जे म्हणतात ना की हे ए वन आणि ए टू अदानी आणि अंबानीचे मित्र आहेत, ते बरोबर आहे. बी एस एन एल चे टॉवर्स अंबानीने वापरले, जिओने बी एस एन एलचे सगळे टॉवर वापरले आणि भाडं सुद्धा दिलं नाही.
म्हणजे तुमच्या आमच्या प-, खिशातला पैसा आपण जे जी एस टी भरतो, तुम्ही पेन जरी घेतला तरी तुम्ही त्याच्यावर टॅक्स भरता, विसरू नका. आणि ह्या पैसा आपला छोटा छोटा जो जमा केलेला आहे या सरकारने, हा पैसा ह्या दोन लोकांना वाटत आहेत किंवा मोठ्या मोठ्या लोकांना हे वाटत आहेत, त्यांचा फायदा करून देत आहेत. तर हे राहुल गांधी जे बोलले आजपर्यंतचं ते सगळं खरं झालेलं आहे. आणि आता तर असं झालेलं आहे की इतक्या गोष्टी खऱ्या झाल्या की माझ्यासारखे लोक, मी तुम्हाला खरंच सांगते की एक काळ होता जेव्हा मला सुद्धा असं वाटत होतं की राहुल गांधींना काही कळत नाही, कारण मी काही पाहिलंच नव्हतं राहुल गांधीचं. मी फक्त व्हॉट्सअपला जे येत होतं ना की राहुल गांधी तर मूर्खच आहे, राहुलला काही कळतच नाही, ते मी वाचायची. मला वाटलं की हा ठीक आहे, हे म्हणत असतील तर खरं असेल, इतके लोक म्हणत आहेत म्हणजे खरं असेल. म्हणजे राहुल गांधीचे एक वाक्यही न ऐकता मी हे गृहीत धरून टाकलं होतं. पण मी जेव्हा राहुल गांधींचे वा ऐकायला लागली, राहुल गांधीचं सलग भाषण ऐकलं, ते तुकडे नाही जे मोद भाजपवाले फिरवतात, अख्खं भाषण ऐकलं तेव्हा मला वाटलं की हीच व्यक्ती आहे की ज्याला कळलेलं आहे की हे काय आहे, हा मनुवाद संघाचा, हा भाजपचा. आणि तो अजून एक म्हणतो ते शंभर टक्के खरं होणार आहे. तो जे म्हणतो ना की हे मनुवादी लोक आहेत आणि ते फक्त सवर्णांच्याच फायद्याचं बघतात, ते एकदम बरोबर आहे. आज तुम्ही बघा, सवर्ण लोक सगळीकडे आपली जागा अशी फिक्स करून बसलेल्या आहे. सगळ्या शालेय संस्था असतील, सहकारी संस्था असतील, तुमचे कॉलेजेस, बँका, प्रायव्हेट कंपनीज, सगळीकडे. आणि इथे बाकीचे जे कास्टमधले आहेत ते एक दोन नावाला घेतात, त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये भरणाच होत नाही आहे, हे राहुल गांधी सांगतात आणि तेही खरं आहे. तर आज खरोखर असं आहे की राहुलच्या दबावामध्ये इतकं आहे की ते काही बोलले की वरनं उत्तर द्यावंच लागत आहे. आणि राहुलनी काल जो प्रश्न उपस्थित केला होता राहुल यांनी, तोही बरोबर होता. इलेक्शन कमिशन म्हणले की हे हास्यास्पद आहे. राहुल गांधींनी त्यांची त्यांना सुद्धा सुनावलं, अहो तुम्ही एक गव्हर कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहात, असे कसे उत्तर देता? साईन्ड असलं पाहिजे एखाद्या अधिकाऱ्याचं प ते असतं ना, इलेक्शन कमिशननी असं असं उत्तर दिलं, त्याच्या खाली त्या अधिकाऱ्याची सही असते, निवडणूक आयुक्ताची सही असते किंवा त्यांचं नाव असतं की यांचं यांचं असं म्हणणं आहे. काहीच नव्हतं, असं एक पत्र काढलं होतं काल इलेक्शन कमिशननी. शेवटी राहुलनी घेरलं ना, आता बघा जागेवर आले. आता म्हणे हा व्होटर लिस्ट आम्ही देणार. म्हणजे बघा हा असतो परिणाम, दबाव निर्माण होऊ शकतो. तुम्ही बोलत राहिले, राहुल गांधी बोलत राहिले. आता ते काय म्हणतात की देतो आम्ही, लिस्ट देतो. सीसीटीव्ही अजून नाही द्यायला मान्य केलं त्यांनी, पण लिस्ट देणार म्हणाले. तर ह्याला म्हणतात की येस, आपण जनता, आपण आपला आपला आवाज आपण मोठा केला पाहिजे. आणि मी तर म्हणते की जे लोक आपल्याला राजकारणामध्ये जे बरोबर जात आहेत तसं दिसतंय, जे खरे आहेत, जे आता एक बोलले नंतर दुसरं बोल असं नाही करतायत, तेच लोक लॉंग टर्मनी आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठीही बरोबर असू शकतात. कारण की हा देश आपल्याला राहण्यायोग्य ठेवायचा आहे. जगभरामध्ये असं खूपदा झालंय की जेव्हा जनता झोपून राहिली, जनतेला वाटलं काय गरज आहे आपल्याला राजकारणात, काय करतायत, त्या देशामध्ये बरबादी आली.
ठीक आहे. तर ह्याची अनेक उदाहरणं आहे. सोमालियासारखं उदाहरण आहे, आफ्रिकेमधले अनेक देश आहे किंवा तो तुर्की आहे, त्याच्यानंतर अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे. या देशांमध्ये काय जे चाललेलं आहे ना ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज मला हे सांगायचं होतं. तुम्हाला काय वाटतं या सगळ्यांवरून कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.